चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा क्षेत्राच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रतिभा धानोकर यांनी वणी मतदारसंघात चक्क बैलबंडीवर स्वार होत प्रचारासाठी करीत असलेला प्रवास लक्षवेधी ठरू लागला आहे. महाराष्ट्रामध्ये असे पहिल्यांदाच घडले आहे की एखाद्या उमेदवार चक्क बैलगाडीवरून प्रचार करीत आहे. वणी मतदारसंघात प्रतिभा धानोरकरांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. शुक्रवारी वणी विधानसभा क्षेत्रात धानोरकरांनी दौरा केला. या दौऱ्यात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. विशेष करून कारण सभा घेण्यात आल्या. सभामध्ये महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. सभा मंडपात बसायला जागा मिळाली नसताना काही महिला भगिनी आणि पुरुष वर्ग चक्क घराच्या स्लॅबवर बसून प्रतिभाताई धानोरकर यांचे भाषण ऐकायला नागरिकांनी गर्दी केली होती. लोकसभा मतदारसंघात निवडणुकीचे वातावरण तापले आहे आणि या तापलेल्या वातावरणात प्रतिभा धानोरकर यांनी गाव भेटीचा धडाका लावलेला दिसून आले आहे. मार्डी, कुंभा, मच्छिंद्रा श्री क्षेत्र भांदेवाडा, नांदे पेरा, राजूर, कोलगाव, वेगाव, मारेगाव इत्यादी गावात जाऊन त्यांनी प्रचार सभा घेतली. त्यावेळी उपस्थित माजी आमदार वामनराव कासावर, जिल्हा परिषद सदस्य माजी अरुणाताई खंडाळकर, माजी आमदार विश्वास भाऊ नांदेकर, विजूभाऊ धानोरकर, बंडू पाटील ठाकरे, मार्डी सरपंच रविभाऊ चंदनखेडे, कुंभा सरपंच अरविंद भाऊ ठाकरे, संजय भाऊ देरकर, मारेगाव काँग्रेस अध्यक्ष मारुती भाऊ गहुकर, माणिक भाऊ पांगूर, वसंतराव जी आसुटकर, भोयर भाऊ, वसंतराव लांबट असे मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी विजय मत्ते, News 24 aapki awaz.
निवडणूक लढवत असताना मागच्या वेळी माझे पती दिवंगत खासदार बाबूभाऊ धानोरकर हे या भागातून निवडून गेले होते आणि आता त्यांच्या दुर्दैवी मृत्यूनंतर सगळ्या पक्षांनी ही जबाबदारी माझ्या खांद्यावरती टाकली आणि मी आजच शब्द देतो की टाकलेली ही जबाबदारी अतिशय सक्षमपणे मी पार पाडीन. ही लोकसभेची निवडणूक लढवत असताना ज्या पद्धतीनं भाजपाचे लोक 400 पारच्या गोष्टी करत आहे, 400 पारच्या गोष्टी कशासाठी करत आहे? नुकतंच हेगडेंनी एक वक्तव्य केलं की आम्हाला संविधानात बदल करायचा आहे, संविधान बदलवून टाकायचं आहे, म्हणून आम्ही 400 पारच्या गोष्टी करत आहोत. अरे तुमचा मोठा एवढा धनाढ्य असा पक्ष आहे, बलाढ्य असा पक्ष आहे आणि हे सगळं असताना 400 पारच्या गोष्टी तुम्ही करताय, मग इतर पक्षाचे फोडाफाडी करून तुम्हाला आमदार असतील, खासदार असतील याची गरज कशासाठी पडत आहे? आज आपण बघितलं असेल 2014ची निवडणूक लढवत असताना भाजपच्या लोकांनी मोठमोठे आश्वासनं आमच्या जनतेला दिले. 2 कोटी रोजगार आम्ही देऊ, 15-15 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करू, युवकांना रोजगार देऊ, माता भगिनींना रोजगार देऊ, शेतमालाला हमी भाव देऊ. पण या 10 वर्षाच्या काळात एकही आश्वासन त्यांनी पूर्ण केलं नाही आणि उलट तेच विचारतात की या 70 वर्षाच्या काळात काँग्रेसने या देशांना का दिलं? तर आपणही काँग्रेसच्या पदाधिकारी असतील, इंडिया आघाडीचे पदाधिकारी असतील, सगळ्यांनी छाती ठोकपणे सांगितलं पाहिजे की ज्या विमानात तुम्ही बसून जाता, जो लॅपटॉप तुम्ही वापरता, ज्या ट्रेनमध्ये तुम्ही बसता, ज्या दवाखान्यात तुम्ही पैदा झाले आणि ज्या शाळेत तुम्ही शिकले, या सगळ्या गोष्टी या काँग्रेसनं दिल्या. कदाचित काँग्रेसनं दिल्या नसत्या तर या तुम्ही काहीच करू शकलं नसतं. प्रत्येक गोष्टी या काँग्रेसनं दिलेल्या गोष्टी आहे. आज या गांधी कुटुंबाचा आपण इतिहास जर बघितला असेल तर आदरणीय इंदिराजी गांधी या देशाच्या पंतप्रधान म्हणून, उत्कृष्ट पंतप्रधान म्हणून त्यांनी काम केले. त्यांच्या रक्ताचा शेवटचा थेंब या देशाच्या स्वातंत्र्यासाठी खर्च झाला. राजीवजीचं कार्य आपण बघितलं असेल, राजीवजीच्या मृत्यूनंतर सोनिया गांधीचं कार्य आपण बघितलं असेल की पतीच्या मृत्यूनंतर दोन लहान लहान मुलांना घेऊन कमर पदर कमरेला खोसून त्या बाईनं कुटुंबाच्या सोबत सगळा पक्ष सांभाळला, हे आपल्याला नाकारता येणार नाही. आणि वरून तेच म्हणतात की असं कुठेतरी आपण हे हाणून पाडलं पाहिजे. ज्या पद्धतीनं सत्तेचा माज या भाजपच्या लोकांना आला आहे, कुठेतरी यांचा माज उतरवण्याची गरज आपल्याला आहे. आणि त्याच्यासाठी ही लढाई माझ्या एकटीची लढाई नाही तर आपल्या सगळ्यांची लढाई आहे. आता आपण फक्त मी काँग्रेसची उमेदवार प्रतिभा धानोरकर नाही तर भाजप विरोधी आपण सगळे, आपल्या सगळ्या बहुजनांची ही लढाई आहे. आणि कुठेतरी ही लढाई आपण सगळ्यांना एकजुटीनं लढणं अत्यंत महत्वाचं आहे. आपल्याला माहित आहे, हुकुमशाहीच्या बाबतीत बोलत असताना ज्या पद्धतीचे वक्तव्य भाजपचे लोक करत आहे, नुकतीच आमच्या चंद्रपुरात एक मोदीची सभा झाली आणि त्या सभेत ज्या पद्धतीचं भाजपच्या उमेदवारांना पालकमंत्र्यांना वक्तव्य केलं, आपला महाराष्ट्र हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा कर्तृत्ववान महिलांचा महाराष्ट्र आहे, नेहमी महिलांना मान सन्मान देणारा महाराष्ट्र आहे. झाशीची राणी लक्ष्मीबाई असेल, अहिल्याबाई होळकर असेल, सिंधुताई सपकाळ असेल किंवा प्रतिभाताई पाटील सारख्या कर्तृत्ववान महिला या महाराष्ट्राच्या इतिहासात घडून गेल्या. आणि एवढं सगळं असताना ज्या पद्धतीने एखाद्या कुटुंबात जर का आई मरण पावली तर आईच्या नंतर आपण आपल्या बहिणीला आईचं स्थान देतो, मोठ्या बहिणीला आपण आईप्रमाणे मानतो. आणि अशा भावा बहिणीच्या नात्यावर लांछन लावणारे वक्तव्य जर का एखादा भाजपचा उमेदवार करत असेल तर अशा उमेदवाराला आपण मतदान करणार का, असा प्रश्न मी आपल्याला या ठिकाणी करत आहे. माझ्या बाबतीत बोलत असताना अनेक चुकीचे वक्तव्य त्यांनी केले की काँग्रेसची उमेदवार ही रडून रडून मतं मागते, पण ही प्रतिभा धानोरकर कदापिही रडून मतं मागणार नाही. आपल्याला माहित आहे, घरचा करता माणूस निघून गेल्यानंतर त्या बाईचे हाल काय होते, या 10 महिन्याच्या काळात कसा संघर्ष मी केला हे मी दुसऱ्याला सांगू शकत नाही, हे माझा संघर्ष मला माहित आहे. आज कौटुंबिक जबाबदाऱ्या तर होत्या, सोबत एका मतदारसंघाची आमदार देखील मी आहो आणि 3-3 लाख लोकांचं प्रतिनिधित्व करत असताना बोलत असताना एखाद्या वेळेस जर का डोळ्यातून दोन अश्रू निघाले असतील तर त्याच्यावरही जर भाजपचा उमेदवार भाष्य करत असतील तर त्याला मी तर माफ करणार नाही, पण माझ्या मतदारसंघातल्या माता भगिनी कदापिही माफ करणार नाही. ही प्रतिभा धानोरकर कदापिही रडून मत मागणारी नाही. आपण बघितलं असेल की तिकिटाचा जो संघर्ष झाला त्या संघर्षात कायम मी एक स्टेटस ठेवला होता की संघर्ष जितना बडा होगा जीत उतनी ही शानदार होगी. कदाचित संघर्ष करण्याची ताकद ज्याच्यात असते आणि ती ताकद माझ्यात असेल म्हणून माझ्या वाट्याला हा संघर्ष आला. पण ही ती प्रतिभा धानोरकर कधीही अशा खोट्या धमक्याला किंवा खोट्या आश्वासनाला घाबरणारी नाही आहे. आलेल्या प्रत्येक संघर्षाला लढून मतं मागणारी आहे, लात मारेल तिथं पाणी काढणारी आहे. म्हणून तुम्हाला या ठिकाणी सांगतो की ही लढाई लढत असताना आपल्या सगळ्यांच्या मदतीची गरज मला या ठिकाणी आहे. खऱ्या अर्थानं जी हुकुमशाही भाजपाच्या लोकांची या ठिकाणी चालू आहे ती कुठेतरी थांबलं पाहिजे. देशात एक हिटलर होऊन गेला, दुसरा हिटलर जर व्हावं नाही असं आपल्याला वाटत असेल तर ही लढाई आपण एकजुटीनं लढली पाहिजे. आता जर लढलो नाही तर या स्वतंत्र भारताचे गुलाम म्हणून आपल्याला जीवन जगावं लागणार आहे. आधी इंग्रजाचे गुलाम होतो, आता भाजपाचे गुलाम जर व्हायचं नसेल तर ही लढाई एकजुटीनं लढली पाहिजे. ते म्हणतात की संविधान बदलाच्या गोष्टी ते करत आहे. आज संविधान नसतं, मी झालं, कासावार साहेब झालं, आमच्या सगळ्या माता भगिनी या ठिकाणी आपल्याला दिसले नसते. आज संविधानानं अधिकार दिला म्हणून समाजातला शेवटचा मोठ्यातला मोठा आणि छोट्यातला छोटा प्रत्येकाला समानतेचा अधिकार आहे. आणि ते संविधान वाचवायचं जर असेल, संविधान एकजुटीनं आपण वाचवण्याची आज काळाची गरज झाली आहे. म्हणून ही लढाई आपल्या अस्तित्वाची लढाई आहे, ही लढाई आपल्या सन्मानाची लढाई आहे आणि त्याच्यासाठी कुठेतरी रस्त्यावर उतरावं लागेल. ही रस्त्यावर उतरत असताना अनेक मुलं असतील, सगळे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, मला कायम मेसेज करतात, ताई आपला विजय निश्चितच आहे, आपण जिंकूनच आहोत. पण नुसत्या फोनवर किंवा सोशल मीडियावर गोष्टी करून जमणार नाही. ग्राउंड लेवलवरती जमिनीवर जाऊनही काम करणं गरजेचं आहे. प्रत्येक माणसाने आपापले बूथ, आपापले गावं, आपापल्या ग्रामपंचायती, आपापल्या जिल्हा परिषद सर्कल जरी सांभाळलं तरी ही लढाई आपल्यासाठी काही फार मोठी लढाई नाही आहे. म्हणून माझी आपल्या सगळ्यांना कडकडीची विनंती आहे, जास्त हवेत जाऊन गोष्टी करू नका, कारण समोरचा उमेदवार हा धनाढ्यही आहे, बलाढ्यही आहे, 30-30 40-40 वर्षाचा राजकीय अनुभव देखील आहे. म्हणून कधीही आपला प्रतिस्पर्धी हा आपल्यापेक्षा कमी समजू नये. जास्त हवेत न जाता जमिनीवर येऊन काम करा आणि काम करून खरंच काँग्रेसचे पदाधिकारी असतील, इंडिया आघाडीचे पदाधिकारी असतील, त्यांनी आपला पक्ष किती स्ट्रॉंग आहे हे दाखवून देण्याची वेळ आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती आहे, येत्या 19 तारखेला मतदान आहे. पंजासमोरील नंबर 1 ची माझी बटन दाबून या चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा क्षेत्राच्या पहिल्या महिला खासदार या ताई कन्नमवार झाल्या होत्या आणि आता जवळपास 62 वर्षानंतर ही संधी एका महिलेला मिळत आहे. तर आपल्या सगळ्यांना विनंती आहे की या संधीचं सोनं करत असताना आपण देखील त्याचे साक्षीदार व्हावं आणि या देशाच्या सर्वोच्च सभागृहात म्हणजे लोकसभेत एक महिला खासदार म्हणून निवडून जाण्याचा बहुमान आपल्या सगळ्यांच्या प्रेमाने, आशीर्वादाने आणि भरघोस अशा मताधिक्याने आपण मला करावं अशी कडकडीची विनंती मी आपल्याला करतो.